अकोले शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळणारे अकोले पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विजय करे यांची बदली झाली असून त्यांच्या जागी गुलाबराव राजाराम पाटील हे उद्यापासून अकोले पोलीस ठाण्यात नवीन पोलीस निरीक्षकपदी रुजू होणार आहेत. अकोले पोलीस ठाण्याचे विद्यमान कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विजय करे हे उद्या सकाळी 10 वाजता अकोले पोलीस ठाण्याचा चार्ज सोडणार आहेत आणि त्यानंतर गुलाबराव पाटील हे अकोले पोलीस ठाण्याचा अधिकृत चार्ज स्वीकारणार आहेत. गुलाबराव पाटील हे याआधी शिर्डी शहर वाहतूक शाखा या ठिकाणी काम पाहत होते. त्यानंतर त्यांची बदली अकोले पोलीस ठाण्यात झाली आहे. तर डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांची बदली आता जिल्हा विशेष शाखा अहमदनगर या ठिकाणी झाली आहे. 6 ऑगस्ट 2023 रोजी विजय करे हे अकोले पोलीस ठाण्यात रुजू झाले होते. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यांतच अकोले पोलीस ठाणे आणि अकोले शहरात पोलीस निरीक्षक विजय करे यांचा चांगलाच वचक बसला होता. 6 महिन्यांच्या कार्यकाळात अवैध धंद्यांवर अनेक धडाकेबाज कारवाया पोलीस निरीक्षक विजय करे यांनी केल्या. अकोले शहरात ट्रॅफिक व्यवस्थेला शिस्त तसेच शहरात शांतता आणि शिस्तप्रिय वातावरण डॅशिंग पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या कार्यकाळात झाले आहे. त्यांच्या या 6 महिन्यांच्या कार्यकाळात त्यांनी कायदा व सुव्यवस्था सक्षमपणे हाताळली होती. शांत, संयमी, मितभाषी आणि डॅशिंग अधिकारी म्हणून विजय करे यांची ओळख होती. अकोले शहरात घडलेल्या गुन्ह्यांची त्यांनी वेळोवेळी उकल करत शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी चांगले काम केले आहे. शहरातील तरुणांना कायद्याचे ज्ञान आणि जबाबदार नागरिक बनवण्यासाठी विजय करे आणि अकोले पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अशा कर्तव्यदक्ष आणि डॅशिंग अधिकाऱ्याची गरज अकोले शहराला आहे असं सध्या बोललं जात आहे. उद्या सकाळी कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विजय करे हे अकोले पोलीस ठाण्याचा अधिकृत चार्ज सोडणार आहेत. अकोले पोलीस ठाण्याच्या पोलीस बांधवांकडून उद्या विजय करे यांचा निरोप समारंभ होणार आहे. MH मराठीकडून या डॅशिंग अधिकाऱ्याला जय हिंद.